नगरपालिकेची दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि तब्बल मागील 9 वर्षापासून चालू असणारा हे प्रतीक्षेत असणारी ही आपली निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आहोत आणि फलटण शहरामध्ये शंकर मार्केट, ज्या शंकर मार्केटमध्ये त्या जुन्या इमारतीमध्ये पूर्वीपासून आपल्या फलटण शहराची बरंच राजकीय समीकरणं बिघडली घडली अशा ठिकाणी आज आपण उभे आहोत. आणि आज आपल्या समेत प्रभाग क्रमांक कितीचे उमेदवार?
4 आणि 8. 4 आणि 8.
4 आणि 8चे उमेदवार आणि स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभे असणारे समशेरदादा नाईक निंबाळकर, भाजपा महायुतीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना विरोधी पक्ष नेत्याचा दांडगा अनुभव असणारा फलटण नगरपालिकेतील प्रशासक आणि प्रशासकीय राजवटीच्या वेळी आपला प्रशासकीय दबदबा आणि राजकीय रुबाब वापरून विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा फलटण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी धडपडणारं व्यक्तिमत्व आज आपल्या समवेत आहे. आपण आता जाणून घेऊया की आपल्या फलटण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या भाजप महायुतीच्या वतीने काय प्रतिक्रिया येत आहेत. आपल्या समोर सुरुवातीला आहेत रवींद्र बर्गे काका. काका, आपण ज्येष्ठ आहात, भरपूर जडणघडणी आपण बघितलेलं मागील 40-45 वर्षापासून. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
30-35 वर्षाची यांची दहशत ही संपली पाहिजे.
हा,
ते आणि हे दुसऱ्याला दहशती म्हणतात आणि हे राजे आपल्या सगळ्यांना गुलाम समजतात. तर या गुलामगिरीतून लोकांनी बाहेर पडलं पाहिजे नाही. आणि आपला जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे त्याला कुंभार गल्ली कुठे आहे, शिंपी गल्ली कुठे आहे माहिती त्यांनी सांगितलं तरी आम्ही ठीक आहे बरोबर, काही फलटणची माहिती नाही. आपण पुण्यात बसून इथलं राजकारण करणार का राजकारण?
असं का वाटतं तुम्हाला पुण्यात बसून राज्य करणं होणार?
आमचा त्याला काय माहिती नाही, शिक्षण नाही इथं, इथं काय मित्र नाही, इथं त्याचं काही परिवार नाही, राहणं नाही इथं, फक्त घर आहे, आई पुण्याला. तर असा उमेदवार कसा?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की शहराच्या
आमचा दादा शहर कोणाच्या कुठे हात केला की थांबणारा माणूस आहे. असं काय आमचे समशेर दादा आणि दोघंही तसेच आहेत.
कोण कोण दादा? हा, समशेरदा. हा हा
त्यांचे वडील आमचे मित्र होते चांगले.
हा, बरं, आता तुम्ही सांगता लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकरांचं स्वप्न होतं की एक दिवस मी नगरपालिका ताब्यात घेऊन मग शहराचा चेहरा मोहरा बदलणार, तर त्या तुम्ही जुनी जाणती माणसं आहे, काय विजन होतं भाऊंचं तेवढं सांगा मला.
आम्ही बरोबर, त्यांचं विजन खूप फरक आहे. तो माणूस असं होतं की कधीही कुणाला तुच्छ समजत नव्हतं. भांडलं हे केलं, दोन फटके मारले तरी परत थोड्या वेळाने गळ्यात हात टाकणार, असा निर्मळ मनाचा माणूस होता. की आता त्यांनी हे काय माहिती आहे यांचं तत्व, समोरच्याला हे समजायचं काय, अगोदरच समोरच्याला चोर म्हणायचं. म्हणजे चोर हे या ठिकाणी जे जे अधिकारी इथून बदलून गेलेले आहेत पोलीस डिपार्टमेंटचे, त्यांच्या या तुम्ही पत्रकारांनी इंटरव्ह्यू घ्या की दहशत कोणाची होती इथं, ह्यांची काय दहशत, कोणाला मारले ह्यांनी.
त्यांचे गुंड लोकांना व्यापाऱ्यांच्याकडून खंडणी हे लोक बोलत नाहीत, आता बोलायला लागलेत. हेच आम्हाला संपवायचं आहे. आणि फलटणचा विकास चांगल्या चांगल्या कंपन्यांना इथे येऊ दिलं नाही. घोडावतला इथं पब्लिक स्कूल काढायचं होतं, 40 एकर जमीन पाहिजे होती, त्याला नाही म्हणून सांगितलं.
म्हणजे तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा विकासाच्या अनुषंगाने
माहिती आम्हाला माहिती असूनही काय होतं की आम्हालाही वरचे लोक बोलू नका म्हणायचं.
नाही, तुम्हाला काय हवंय मग आता? आता हे सगळा इतिहास झाला, पुढे काय पाहिजे तुम्हाला?
<laughs> हा सगळा हा बदल पाहिजे आणि हे जे आहे वातावरण हे निर्मळ झालं पाहिजे, लोक त्या दहशतीतनं बाहेर पडले पाहिजेत.
हा,
जनतेचा नगराध्यक्ष पाहिजे.
हा,
आता काय सांगाल आपण?
नमस्कार, मी राहुल जगन्नाथ निंबाळकर.
हा,
मी नगराध्यक्ष समशेरदादा नाईक निंबाळकर यांना साथ देण्यासाठी प्रभाग क्रमांक 4 मधून उभा आहे. तर या ठिकाणी 34 वर्ष जनतेचं शोषण करून फलटण बकास करण्यात आलं. आज फक्त रिमोटवर चालणारे नगराध्यक्ष होते गेल्या पंचवार्षिकला. आज जनतेतून आमच्या समशेरदादा नगराध्यक्ष जनताच त्यांना करेल. आणि रिमोट म्हणजे बंगल्यावर बसून सगळे अधिकारी तिथं बोलवायचे, सगळे सूत्र तिथून संचालन करायचं आणि नामधारी नगराध्यक्ष तिथं खुर्चीवर बसवायचे.
रिमोट म्हणजे काय म्हणायचं आपणाला? रिमोट म्हणजे काय? हा,
या असा कारभार गेले 34 वर्ष आखला गेलाय.
मग आता पुढं आपले जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेर दादा यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ह्याला
पुढचा विकास कसा असेल?
समशेरदादांना एक विजन आहे. समशेरदादा हे विरोधी पक्षनेते गेले 5 वर्ष होते, त्यांनी जवळून नगरपालिका बघितली. आता जे उमेदवार आहेत ते डायरेक्ट 15 वर्षापूर्वी नगरसेवक पदाला उभे इथूनच होते आमच्या प्रभाग क्रमांक 4 मधून.
हा,
ते कधीच इथं फिरकले नाहीत निवडून गेल्यानंतर. आणि समशेरदादा हे
ओळखत नाही असं कसं होईल? ओळखलं काय?
आम्ही आतापर्यंत आमच्या कोणत्याच कार्यात ते इथपर्यंत आलेले नाहीत.
ओळखलं पाहिजे ना.
जसं की समशेरदादा कोणती माहिती जरी कळली त्यांना तरी ते हजर राहतात. असं नाही की त्यांना तिथं जावं लागतं आम्हाला सांगायला. कोणत्याही सुखदुःखात ते असतात. आणि जे की स्वतःला राजा समजतात. अनिकेत राजेंनी त्या दिवशी सांगितलं की मी राजा आहे आणि दुसरे धनी, म्हणजे ते स्वतःच
पुढे या ताई, ताई पुढे या. काय काय सांगितलं? काय सांगितलं?
असं अनिकेत राजेंनी त्या दिवशी सांगितलं की ते स्वतः राजा आहेत आणि दुसरे धनी, मग ते स्वतःच फक्त स्वतःलाच उच्च समजतात, बाकी सगळे कोण?
त्या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे त्याच्या
हा प्रश्न जनतेने आत्ता केलेला आहे सगळ्यांना, म्हणून आम्हाला चेंज हवा आहे.
मग तुम्हाला मग आता या विजयाबद्दल आपण काय सांगाल?
हक्की गुलाब.
म्हणजे
विजय निवडणुकीतल्या विजयाबद्दल काय सांगाल?
आमचा तर विजय नगराध्यक्ष समशेरदादा आहेतच. आणि आता ती जनता सगळं ठरवून म्हणजे ठरवलेलंच आहे जनतेनं की आम्हाला चेंज पाहिजे,
तुम्ही एवढ्या आत्मविश्वासाने सांगताय की नगराध्यक्ष दादा आहेतच, मग याचं कारण जरा काय सांगू शकाल का आम्हाला?
होणारच. कारण ते सगळ्या माणसांच्यात आहे, सामान्य जनतेच्या सगळ्या परिचयात असलेले एकच नगराध्यक्ष आतापर्यंत मी 13 वर्षात आलेले आहे ना, तर मी अनिकेत राजे यांना कधी बघितलेलं पण नाही चार माणसांच्यात. म्हणजे जसं की आमच्या सर्वसामान्य जनतेत आता दादांना आम्ही बघतो, प्रत्येक गोष्टीत सगळीकडे दादांची चर्चा आहे.
आपलं नाव काय ताई?
मी स्वप्नाली गोविंद कर्वे, शंकर मार्केटमध्ये.
एकच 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 लाईन बोलतो. ते म्हटले की मी फलटणचा राजा आहे तर आमच्याबरोबर विकासाचा महाराज आहे समशेरदादा नाईक निंबाळकर.
विकासाचा बघा. तर दादा पुढे, हा तुम्हाला थांबवलं होतं, माफ करा, बोला पुढे.
या
हा
ठिकाणी समशेरदादांना विजन आहे. एक सगळ्यांच्या लोकात लहानपासून मोठ्यांच्या समशेरदादांचा वावर असतो आणि असं व्यक्तिमत्व ते प्रत्येक भागात काय समस्या आहेत याची जाण आहे आणि ह्या जाण असणाराच माणूस समस्या सोडवू शकतो. ज्याला समस्यांची जाण नाही तो नगराध्यक्ष समस्या सोडवू शकत नाही. जनतेच्या मनातील नगराध्यक्ष हे समशेरदादा आहेत. आणि आत्ताच आमचे मित्र श्रीकांत पालकर म्हणले त्याप्रमाणे पण विकासाचे महाराजा हे समशेरदादा आहेत.
नक्की. हा
म्हणून मी जनतेला विनंती करतो की समशेरदादासारखं नेतृत्व निवडून आलेलंच आहे.
जाकीरभाई पुढे या, पुढे या.
शिकम.
आपण मागील असं आपल्याला वेळ कमी आहे, आपण परत आणखी घेऊ. आपण मागील 40-50 वर्षापासून या निंबाळकर कुटुंबियांशी संलग्न आहात, त्यांचं कार्य भाऊंच्या पासून तुम्ही पाहिलंय, तर या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
हे बघा, मी सर्वप्रथम पहिलं दिलीपसिंह भोसलेचा आभार मानतो की कुठला हा भैयासाहेबाचं दिलीपसिंह भोसले माजी नगराध्यक्ष यांचं सर्वप्रथम मी आभार मानतो.
भैया साहेबांचे. हा
कुठलीही गोष्ट करायची म्हणलं तर त्याग लागतो. आता कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्याग करत करत आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार,
हा बोलत राहा, बोलत राहा.
नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी हे कुठल्या पक्षाने नाव सुचवलेलं नाही, हे फलटणच्या जनतेने नाव सुचवलेलं आहे समशेर नाईक निंबाळकराचं. समशेरसिंह नाईक निंबाळकर असे माणूस आहे की जे तळागाळातलं समशेरदादा नगराध्यक्ष झाले म्हणजे मी नगराध्यक्ष झालो, सगळी जनता नगराध्यक्ष झाली. अशा जनतेच्या मनातला नगराध्यक्ष आज फलटण शहराने समशेरदादाचं नाव सुचवले. समशेरदादांनी नाव सुचवलेलं नाही.
आपल्या विजयाबद्दल काय सांगाल यांच्या दादांना?
दादाचे 100% विजय होणार आणि दादाचा विजय हा अख्ख्या महाराष्ट्रात ह्या चर्चेचा विषय होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय.
संपूर्ण महाराष्ट्र ऐकतो, म्हणूनच मी महाराष्ट्र सगळे सांगतो, फलटणच्या जनतेचा कौल घेतलेला आहे मी. फलटणची जनता महाराष्ट्रात हा निर्णायक निकाल ऐकण्यासाठी इतकी उत्स्फूर्त होईल असा निकाल फलटणची जनता देणार 100%.
बरं, आपण आता ह्यांच्याशी संलग्न असाल तर एका थोडक्यात एका वाक्यात एक प्रश्न द्या.
हा
तुम्ही दादांना कोणत्या भूमिकेतून पाहतात, राजा की धनी?
समशेरदादा एक समशेरदादा एक सर्वसामान्य माणूस आणि माझा भाऊ आहे. मी आज त्या फॅमिलीशी 35 वर्ष सलग आहे, नेत्यांपासून 35 वर्ष सलग आहे.
घरात
आणि फलटण शहराने ठरवलेलं आहे की नेत्याचं अधुरं राहिलेलं स्वप्न हे 100% फलटणची जनता न सांगता 100% पूर्ण करणार आहे. समशेरदादाला नगराध्यक्ष करणार आहे, हे जनतेच्या वतीने मी गवाही देतो.
लोक भयमुक्त झालेली आहेत.
आपल्या प्रभाग क्रमांक 8 मधील एक या फलटण शहरातील एक सामाजिक कार्य तळमळ असणारे एक व्यक्तिमत्व आहेत आपल्याकडे आणि ते नगरसेवकाचे उमेदवार आहे प्रभाग क्रमांक
हॅलो.
क्रमांक 8.
हा, गोल्डी शीट करू.
8 मधून. आपलं नाव सांगा आणि काय सांगाल विजयाबद्दल आणि तुमचा फलटण शहराबद्दल काय आराखडा आहे दादांशी तर?
हां. हां, ठीक आहे.
मी रोहित शहानवाज आतार, प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवार आहे.
हां हां, बोल.
मोठ्याने
ओरिजिनल की जेरॉक्स है?
मोठ्याने बोला.
हा, माझे नगरसेवक पण आहे.
रहने, ठीक है।
हा
तुम्हाला फलटणच्या जनतेला एक सांगायचं आहे, 30 वर्षात फलटणच्या जनतेला चांगलं माहिती, फलटण शहराचा विकास झाला का बकास झाला.
मैं बाद में फ़ोन करता हूँ तेरे को। कॉल डिसाइड करो कहाँ आया। हाँ, ठीक है, ठीक है, रुक।
तुम्हाला कंपॅरिझन करायचं असेल तर फक्त फलटण आणि बारामती आपल्यामध्ये नदी, पलीकडं बारामतीला जाऊन बघा, अजितदादाने बारामतीचं विकास कसा केला.
आया 5 मिनट रुक।
त्याच धर्तीवर आम्हाला खासदार, आमचे लाडके खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व समशेरदादा नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली जसा बारामतीचा विकास झाला तसा फलटणचा विकास करायचा आहे, त्यासाठी आम्ही उमेदवारी मागितलेली आहे.
ताई नमस्कार, Satara news मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा आणि आपण कुठून उमेदवार आहात ते सांगा.
नमस्कार, मी सिद्धाली अनुप शाह. मी प्रभाग क्रमांक 8 मधून भाजपाकडून उभे आहे. मी अगदी दोन लाईनमध्ये सांगायचं म्हणलं तर आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्व लोक महायुती म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना सपोर्ट करा आणि यांच्या पाठीशी उभे राहा. आणि रणजित दादा आणि शमशेर दादा म्हणाले तसं नगराध्यक्षपद तर आपलं आलेलंच आहे, पण आपण नगरपालिकेमध्ये 27-0 करायचं आहे आणि आपण ते करून दाखवायचं आहे.
आता सर्वात तरुण उमेदवार म्हणून तुमच्याकडे फलटण शहरात पाहिलं जातं, जेवढे आता 76-74 उमेदवार आहेत नगरसेवक, तर एक आपण जी प्रेरणा घेतली, आता तुम्ही कॉलेज करत असाल, हा ग्रॅज्युएशन असेल,
ती वकील आहे.
वकील आहे.
नाही असू द्या, वकील आहेत का, तर आपण जे आता ह्या शहराच्या विजनसाठी आलेले आहे आणि आपल्या घरामध्ये मागील 15-20 वर्षापासून आपले पिताश्री नगरसेवक होते आणि
आजी
आजी नगरसेवक आहे, तर हा वारसा म्हणजे घरात तुम्ही पाहिलेलं शहराच्या मूलभूत सोयीसुविधा विकासासाठी तुमचं विजन काय असेल ते सांगा.
लहानपणापासून मी आजीला किंवा पप्पांना बघत आलेली आहे, ते समाजकार्य करत आलेले आहेत. तोच वारसा मी कंटिन्यू करेल आणि तो कसा वाढवता येईल हाच माझा प्रयत्न राहील.
आपल्याला या सर्वसाधारण फलटण शहरामध्ये महिलांसाठी, बालकल्याणासाठी किंवा वयोवृद्ध महिलांसाठी कोणती उणीव तुम्हाला भासत आहे, जाणवत आहे? आज आपण फिरताय प्रभागामध्ये, शहरामध्ये, काय सांगाल बरं, काय महिलांसाठी तुम्ही काय कराल,
महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म मी नक्की उभा करेल.
कसा प्लॅटफॉर्म, काय
त्यांना काम देणं किंवा त्यांनासाठी एंटरटेनमेंटच्या काही गोष्टी असतील, त्यांना घराबाहेर येता येईल, त्यांना मनोरंजन होईल आणि काम हाताशी लागेल. या
मनोरंजनापेक्षाही त्यांच्या काही गोष्टी अशा आहेत की त्यांना अत्यावश्यक निगडीच्या गोष्टी गरजा आहेत, त्याच्याबद्दल
काम तेच म्हणते, काम हाताला लागून घेईल आणि त्यांचे जे ग्राउंड लेवलला समस्या आहेत, प्रॉब्लेम आहेत त्यांचे, स्वच्छता असो किंवा भाजी मंडईचा असो किंवा सुरक्षेचा विषय असो, तो सगळा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करेल, आम्ही सोडवू.
आपल्या नगराध्यक्ष पदाच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आपला नगराध्यक्ष पदाचा तर विजय झालेलाच आहे, कारण की जनतेनेच त्यांचं नाव सुचवलेलं आहे, म्हणजे विजय झालेलाच आहे.
झालेला आहे एवढी खात्री? काय अपेक्षा वाटते शहराच्या सर्वांगीण विकासासाठी?
ते खूप त्यांचं विजन आहे. त्या ग्राउंड लेवलपासून ते पूर्ण नगरपालिकेपर्यंत जेवढं हाय लेवलला काम आहे ते सगळं व्यवस्थित करते, हा माझा विश्वास आहे.
नक्की, अगदी.
हो.
ताई पुढे या. आपलं नाव सांगा, कोणत्या प्रभागातून आपण उमेदवार म्हणून उभे आहात?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 4 मधून
हा
हेमलता चंद्रकांत नाईक
हा.
उमेदवार म्हणून उभी आहे. आपल्याला फलटणचा विकास करायचा आहे, आपल्याला उच्च ह्याच्यावर न्यायचं आहे फलटण.
विकास तर करायचं सगळे म्हणतात, पण नक्की विकास तुम्हाला काय वाटतो सांगा.
म्हणजे जे लोकांच्या समस्या आहे ते आपल्याला सोडवायच्या आहेत, महिलांच्या असो पुरुषांच्या असो, त्यांच्या सोडवायच्या
हा, एवढ्या समस्या आहेत फलटण शहरात, अजून काही समस्या नाही दिसत?
करायचे, रस्ते चांगले करायचे.
रस्ते चांगले करायचे का बरं?
हां,
रस्ते काय खराब आहेत?
हो आहेत की खड्डे वगैरे आहेत, ते आपल्याला व्यवस्थित करायचे.
खड्डे वगैरे म्हणजे खड्डे रस्त्यात आहेत का रस्त्यात खड्डे?
काल आम्ही फिरलो तेव्हा आम्हाला एक दोन तक्रारी रस्त्यात खड्डे.
हा, खड्ड्यात.
हां, फक्त आपल्याला विजयी करायचा
हा, काय विजय करायचा? किती नगरसेवक निवडून येतील?
नगरसेवकांना. 27.
27.
हो.
आणि नगराध्यक्ष?
हां, समशेर.
नगराध्यक्ष हो.
हे निवडून आलेलेच आहेत, त्याचा तर वाद आला.
दादा नमस्कार, Satara news मध्ये आपलं स्वागत आहे. आता सर्वसाधारण शहरातील परिस्थिती पाहता तर तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेलीच आहे, जनतेतून तुम्हाला तुमचा कौल मिळालेला आहे, पण या फलटण शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत आपलं असणारं जे काही काय प्लॅटफॉर्म उभा करणार, कोणतं व्यासपीठ उभा आणि काय संकल्पना आहे हे थोडक्यात आपल्या सर्व महाराष्ट्रांना कळू द्या.
मी गेले 10 वर्ष झाले विरोधी पक्ष नेते म्हणून काम फलटण नगरपालिकेत केलं.
हां
त्यामुळे इथल्या समस्या ज्या काय आहेत, इथल्या समस्या आहेत भाजी मंडई, महिला आणि पुरुषांसाठी नसणारी शौचालय.
हां
म्हणजे फलटणमध्ये कुठेही महिला आणि पुरुषांसाठी एकही शौचालय शिल्लक राहिलेलं नाही, स्वच्छतागृह राहिलेलं नाही.
हां
दुसरा विषय आहे कचरा निर्मूलन. तिसरा विषय आहे आरोग्य सुविधा. ज्या फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही दवाखाना बंद ठेवलेला आहे तो दवाखाना चालू करून तिथं डॉक्टरांची नियुक्ती करून तो दवाखाना पुनर्जीवित करून फलटण शहराला त्याचा लाभ मिळेल याचा प्रयत्न आमच्याकडनं राहणार.
हो. अजून दुसरं, महिलांच्या बाबत ज्या काही समस्या आहेत, सर्वात जास्त समस्या महिलांना बेरोजगार आहेत, शहरामध्ये आज महिलांसाठी काही सुरक्षिततेचा प्रश्न आहे, याबद्दल काय सांग?
याबद्दल एकच आमचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमच्या नेत्या श्री प्रतिभाताई शिंदे, तसेच शिवरूपराजे खर्डेकर, तसेच प्रल्हाद साळुंके पाटील आणि श्री दिलीपसिंह भोसले यांच्या प्रयत्नातनं आम्ही फलटणमध्ये आता ऑलरेडी प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आहे की फलटण शहरामध्ये जागोजागी CCTV लावण्यात येणार आहेत.
हां, शिंदे. हां हां हां
प्रत्येक 200 फुटावर एक CCTV camera, जो नाईट विजनचा कॅमेरा असेल, जो इस्रायल धर्तीवर, जो दुबईच्या धर्तीवर तो कॅमेरा सिस्टीम असेल, त्याचा सर्व्हर फलटण नगरपालिकेचा असेल आणि त्याचा एक फुटेज फलटण पोलीस स्टेशन इथे असेल.
हां हां. हां
म्हणजे दोन्हीकडेही फलटण शहरामध्ये काय चाललंय, काय कुठं काय गरज आहे ते नगरपालिकेलाही कळेल आणि फलटण पोलीस स्टेशनलाही कळेल.
हां.
अशा पद्धतीची सोय या फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
थोडंसं व्यापाऱ्यांच्या बाबत अशी भूमिका, व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे, ते पत्रकाराशी बोलताना सांगता व्यापारी की आम्हाला याच्यामध्ये भयमुक्त वातावरण हवं व्यापाऱ्यांनी. हां हां.
बरोबर आहे, बरोबर आहे. फलटणमध्ये गेले 30 वर्षामध्ये एक हाती सत्ता असल्यामुळं फलटणमध्ये व्यापाऱ्यांना त्रास देण्यात आला, अनागोंदी झाल्यासारखं झालं. फलटणमधील बऱ्याच व्यापाऱ्यांचं आणि बऱ्याच लोकांचं, बरेच बिल्डर व्यावसायिक लोकांचं स्थलांतर बारामती पुणे इकडे झालं. याचं कारणच असं होतं की या लोकांनी जो फलटणमध्ये केलेला जो भ्रष्टाचार आहे आणि एखाद्याने जर आवाज त्याच्यावर विरोधात उठवला तर त्याचं पाणी बंद करणे, त्याला त्रास देणे अशापर्यंतचं काम या लोकांनी केलेलं आहे. आता हे काम बंद करण्यासाठी म्हणूनच ही दहशत बंद करण्यासाठी म्हणूनच आता उदाहरण तुम्ही बघितलं, फलटण तहसीलदार ऑफिसच्या बाहेर व्यापारी मंडप टाकून बसले होते. त्यांची नाहक, मार्केट कमिटीचे गाळधारक, त्यांची नाहक पिळवणूक याच सत्ताधाऱ्यांनी तिथं केलेली होती.
मार्केट कमिटीचे गाळे. गाळे. हां.
म्हणजे 5,000 भाडं आणि त्यांच्याकडनं मागणी 15,000ची मागणी, डिपॉझिटचे रेट जे 5-10 वर्षापूर्वी जे डिपॉझिट घेतले होते त्या डिपॉझिटमध्ये डिपॉझिट वाढवून मागत होते त्यांच्याकडनं. GST लागू नसताना सुद्धा त्यांच्याकडनं GST वसूल केला जात होता. ही दहशत नाही तर काय आहे? ही दहशत म्हणजे जबरदस्ती करणे एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही मनात लोक सर्वसामान्य माणसाच्या व्यापाऱ्याच्या मनात नसताना सुद्धा त्या व्यापाऱ्याकडनं ते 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 वसूल करून घेणे ही दहशत नाही तर काय?
आता या दहशतीसाठी तुमच्या निदर्शनात दहशत आली, तर या दहशतीसाठी आपण काय ठरवणार आहात नगराध्यक्ष?
बरोबर आहे. एकच सांगतो, या दहशतीसाठी पहिल्यांदा आम्ही फलटण शहर CCTV मुक्त करणार आहोत आणि फलटण नगरपालिकेच्या माध्यमातून
अगदी. हां
एक आम्ही फोरम तयार करणार आहोत की आता गेले 4 वर्ष झालं प्रशासक मंडळ होतं, आता नगरसेवक पद अस्तित्वात नव्हते.
हो.
आता प्रत्येक प्रभागामध्ये नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी 2-2 नगरसेवक येणार आहे आणि प्रत्येक प्रभागामधून 2-2 नगरसेवक येणार आहेत आणि त्या नागरिकांनी ज्या काही अडचणी असतील त्या 2 नगरसेवकांकडे जर तुम्ही मांडल्या तर त्या सोडवण्याचा प्रयत्न मी फलटण शहराचे आमचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच आमचे आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून जी काही कायदेशीर कारवाई, योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
हां, प्रत्येक प्रभागातून. अजून एक प्रश्न असा आहे की नगर नगराध्यक्ष पदासाठी भाजपा महायुतीकडून आपले ज्येष्ठ माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले आणि आपण उमेदवारी दोघे मागवत होता, परंतु शहराच्या सर्व गोष्टींसाठी त्यांनी ज्येष्ठ असूनही सांगितलं की दादा तुम्ही उमेदवार राहा, माझं मार्गदर्शन तुम्हाला राहील. तर याबाबत तुम्ही भैयासाहेबांच्या बद्दल काय सांगाल?
100%. यामध्ये असं झालं की मी विरोधी पक्ष नेते म्हणून काम करत होतो, त्यामुळे माझी मागणी असणं ऑब्व्हियस होतं.
हो, येस,
आणि भैयासाहेब सुद्धा पूर्वी नगराध्यक्ष, फलटण शहराचे नगराध्यक्ष झाले.
हां,
त्यांनी सांस्कृतिक भवन फलटणमध्ये बऱ्याच त्यांच्या काळामध्ये फलटण सुधारण्याचा प्रचंड प्रयत्न केला गेला.
हो
त्यानंतर भैयासाहेब गेल्यानंतर सांस्कृतिक भवन बंद करण्यात आलं, दुरावस्थेत आहे.
हो, दुरावस्थेत आहे.
तर त्यांना ही दुरावस्था बघवत नव्हती, त्यामुळं त्यांचं म्हणणं होतं की मी उभा राहतो.
हां,
पण ज्यावेळेस माझी मागणी माझ्याकडनं त्यांना साथ घालण्यात आली त्यावेळेस म्हटले तू माझ्या मित्राचा मुलगा आहे.
भाऊंचे त्यांचे संबंध होते जवळचे
हां, दोघंही एका युवक संघटनेतनं ही नेतृत्व पुढं आलेली होती, त्यामुळे तू माझ्या मित्राचा मुलगा आहे, माझा मुलगा काय आणि तू काय, तुला संधी देतो, फक्त मला अपेक्षित आहे अशा पद्धतीने फलटणचं कामकाज तुम्ही करा, मी तुमच्याबरोबर राहतो.
मित्र होते. येस, हां,
आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येऊन मला सांगितलं की माझ्या
भावनिक झाले होते.
मित्राच्या पोराला एक काळी माझ्या मित्रांनी मला नगराध्यक्ष केलं, एक काळी माझ्या मित्रांनी मला नगराध्यक्ष केलं, आता मी माझ्या मित्राच्या पोराला नगराध्यक्ष करतोय.
हां,
ह्या ह्या या अशा भावनिक होऊन त्यांनी माझी उमेदवारी त्यांनी घोषित केली.
त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला फायदा होईल असं वाटतं?
100% त्यांच्या मार्गदर्शनाचा मला फायदा होईल. त्यांचं जे विजन आहे, त्यांनी जे फलटणच्या बाबतीत जे बघितलेलं विजन आहे त्याचा 100% फायदा. आणि ते आमची प्रशासकीय आमची जी नगरपालिकेची प्रशासकीय बॉडी असेल तरी आमच्याबरोबर मार्गदर्शक म्हणून ते राहणार आहे.
हां, आम्हाला असं समजतं की आपण नगराध्यक्ष झाल्यावर नगरसेवक तर आपल्याबरोबर आहेतच, पण शहरातील काही ज्येष्ठांना, म्हणजे आता आपले बर्गे काका होते इथे आपल्याजवळ, तर अशा ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आपण कारभार पाहणार आहात, असं काहीतरी नियोजन तुम्ही केलंय?
100 असं नियोजन ऑलरेडी झालेलं आहे.
हां
एक प्रशासकीय मंडळ तयार होणार आहे फलटण शहरातलं.
हां, ओके,
नगरसेवकांच्या व्यतिरिक्त फलटण शहरातील जे नागरिक आहेत त्यांचं एक प्रशासकीय मंडळ तयार होणार आहे आणि त्या मंडळाचा कार्यभार श्री दिलीपसिंह भोसले साहेब हे बघणार आहेत.
हां हां.
आणि ह्यांच्या माध्यमातून ज्या ज्या फलटण शहरामध्ये गोष्टी गरजेच्या आहेत त्यांना प्राधान्यक्रम देऊन आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर मंडळी, हे आपल्या समवेत आहेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय समशेरसिंह नाईक निंबाळकर.
फलटण नगर परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून परिपूर्ण शहराचा असणारा अभ्यास आणि शहराच्या विकासाबाबत असणाऱ्या संकल्पना याबाबत आता ते नगराध्यक्षपदासाठी उभे राहून पुढील भावी काळ करणार हे त्यांच्या हेतून सांगितलेलं आहे. जनता जनार्दन आपल्याला काय कौल देते हे 2 डिसेंबर 3 डिसेंबरच्या ह्याच्या निकालातून समजेलच, पण या सर्वांगीण विकासासाठी यांच्या प्रचारातील आघाडी पाहता आज आपल्याला असं चित्र दिसून येतं की भाजप आणि महायुतीने प्रचारात आघाडी घेतलेली आहे. त्यातच बरोबरीतच प्रश्न असा होतोय की या नगराध्यक्षपदाचा विरोधी पक्ष नेता म्हणून असणारा उमेदवार आणि त्यांना जनतेची मिळत असणारी साथ याचा कौल आपल्याला 3 तारखेला पाहता येणार आहे. आणखी दुसरी गोष्ट, असे तरुण तडफदार ह्या अगदी तरुण वय अगदी पहिल्यांदा तुम्ही राहिला ना ताई, पहिल्यांदा नगराध्यक्ष होणारी अशी टीम बरोबर घेतली की ज्यांना नवीन या जनरेशन जेडला नवीन संकल्पनेतून शहराचा काहीतरी विकास करता येईल, अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मी राजेंद्र मोंद्रे, Satara news, फलटण. आपल्याला रोजच्या रोज अशा दररोज घडामोडी फलटण नगरपालिकेच्या संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळतील Satara news चॅनलच्या माध्यमातून. आपण सर्वांनी त्यासाठी रोजच्या रोज Satara news चॅनलच्या माध्यमाला संलग्न राहा ही विनंती करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.